पेटी पेटी. हॅलो.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा हा तीनशे चौऱ्याण्णवा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी पार पडतोय. प्रगती सेवा मंडळ कुर्ला या ठिकाणी आजचा हा थाटामाटामध्ये माझा महाराष्ट्राचा राजा, माझा महाराष्ट्राचा देव छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव, त्यानिमित्तानं प्रगती सेवा मंडळ यांच्या वतीने वार्षिक सत्यनारायणाची महापूजा आणि या ठिकाणी हा डबलवारी भजनाचा जंगी सामना आम्हा दोन बुवांमध्ये आयोजित केलेला आहे. मी स्वतः बुवा विनोद चव्हाण, मुंबई दहिसर आणि इलय हैसर आणि माझ्या जोडीला असणारे आजचे बुवा सन्माननीय सुप्रसिद्ध भजनकार श्रीमान माझे मित्र संतोष जोईल बुवा, देवगड खुडी आणि मारल्याने हैसर उडी हे सन्माननीय जोईल बुवा आणि विनोद चव्हाण बुवा या दोन्ही बुवांना या ठिकाणी आमंत्रित करून परमेश्वराचं भजन आणि मनोरंजन या उदात्त हेतूने आणि हरिनामाचा जागर या निमित्तानं आम्हाला संधी प्राप्त करून दिल्याबद्दल येथील सर्व आयोजकांचे, माझे प्रगती मित्र सेवा मंडळाचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांचे अध्यक्ष सन्माननीय जगन्नाथ धुरी, खजिनदार सर्वांचे मी आभार मानून या ठिकाणी उपस्थित भजनप्रेमी रसिकांना मनापासून नमस्कार करून आजच्या पवित्र दिवशी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन अनेक नामवंत भजनी बुवा, पखवाज वादक, तबला वादक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी युट्यूब चॅनलवाले यांचं सुद्धा मी सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करू, संपूर्ण विश्वाची देवता श्री गणरायाला वंदन करू, श्री स्थान देवता रंगदेवतेला वंदन करू, माझी गुरुमाऊली भजन महर्षी चिंतामणी बुवा पांचाळ यांच्या श्री अभिवादन करू, मायबाप रसिकांचे आशीर्वाद घेऊ. या ठिकाणी डबलबारी भजनाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित महिला वर्ग त्यांना सुद्धा मनापासून मी धन्यवाद देतो आणि साऊंडवाल्यांना सुद्धा धन्यवाद देतो. साऊंडवाले थोडासा माझा आवाज वाढवावा, मॉनिटरला द्या, मॉनिटरला. हा हॅलो. हा गम प ग म रि सा नि सा रि रि सा रि नि सा ध नि प ग म प नि ध प ग म प ग म प ग म रि सा नि सा ध नि सा. ए महेश उठ आणि तो बॉक्स उचलून खुर्चीवर ठेव. आ आ आ आ हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा, चांदण्याचे कोश माझा, चांदण्याचे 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 कोश माझा प्रियकराला पोचवा, हे सुरानो चंद्रभान वाट एका कीच माझी हरवलेल्या मानसाची, वाट एका कीच माझी हरवलेल्या मानसाची, बरसुनी आकाश सारे. अमृताने नाहवा, अमृताने नाहवा, हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो, हे सुरानो चंद्रभा. सराना शिवचंद्र मोडी, कैलासराना शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विना शंभो मज कोण तारी, मज कोण तारी, मज कोण तारी. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम श्री लिंगेश्वर समर्थ महापुरुष गणपती गजानन श्री सत्यनारायण बजरंग हरी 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 हरी. देवी सातेरी छत्रपती शिवाजी सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य चिंतामणी पांचाळ गुरुवर्य जीवन मढवी. स्वरात म्हणा, स्वरात.
सार कमी कर सार.
अक्षर तीन आहेत. भजन, भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा. भक्तिरसातून जनमानसासमोर केलेलं नमन त्याला म्हणतात भजन. आज भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन, दशावतार, दशावतार, शक्तितुरा नमन या सगळ्या कला महाराष्ट्रावर आहेत आणि या कला जिवंत आणि हे भजन जिवंत कोणामुळे असेल तर फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे ही परंपरा जिवंत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी. कारण साधनी प मगनी मम ग म रे सा रे रे सा रे नि सा ध नि प म प ध नि सा रे म प ध ध नि सा रे ग म रे सा रे नि सा ध नि प सा ध नि प म प नि म म प ग म रे सा रे रे सा म प ध नि सा आ आ आ पंधरा मात्रा.
जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा. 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 अमरे सानी सारी सा रे सा प रे प म प ध नि सा सा रे सा नि सा नि प नि प म प म प ध नि सा नि ध नि सा सा म प ध नि सा नि ध. जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा. गमरी सारे नि सा नि प म प गमरी सारे नि सा सा नि प म प नि प गमरी सारे नि सा प प ध नि सा नि ध नि सा सा. जय जय शंकर करुणा सागर गंगाधर. तोची नटेश्वर तोची सदाशिव तो लिंगेश्वर विश्वेश्वर. तोची नटेश्वर तोची सदाशिव तो लिंगेश्वर विश्वेश्वर. तोची नटेश्वर तोची सदाशिव तो लिंगेश्वर विश्वेश्वर.
तोची नटेश्वर तोची सदाशिव तो लिंगेश्वर विश्वेश्वरा. तोची नटेश्वर तोची सदाशिव तो लिंगेश्वर करो विश्वेश्वरा. विश्वेश्वरा जय जय सर्वेश्वरा. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, रेसलाई आ रप ग म रे सा रे रे सा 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 नि प म प नि प म प ग म रे सा रे रे सा प प ध नि सा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय नमः शिवाय. तोची नटेश्वर, तोची सदाशिव, तो लिंगेश्वर विश्वेश्वरा. तोची नटेश्वर, तोची सदाशिव, तो लिंगेश्वर विश्वेश्वरा. जय जय करुणासागर शिव गंगाधर सर्वेश्वरा. सर्वेश्वरा सर्वेश्वरा सर्वेश्वरा.